उन्हात फिरताना अनेकांच्या नाकातून रक्त येतं, तर काही जण नाकातून रक्त येताना दिसलं की अनेकदा बेशुद्ध सुद्धा पडतात. तर याचं नेमकं कारण काय आणि यावर काही उपाय तुम्हाला माहिती आहेत का? जर नसतील तर या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊयात. नाकातून रक्त नेमकं काय येतं? तर नाकातून रक्त येण्याची अनेक कारणं असू शकतात, जसं की number one allergy, number two आतील नसा किंवा ब्लड वेसल्स डॅमेज असणं, नंबर तीन जास्त उष्णता असणं, नंबर चार शरीरात पोषक तत्वांची कमतरता असणं, नंबर पाच सायनसचा त्रास जर तुम्हाला असेल तर त्यामुळेही नाकातून रक्त येऊ शकतं, नंबर सहा मलेरियामुळे सुद्धा नाकातून रक्त येऊ शकतं, नंबर सात आहे टायफॉइड, जर तुम्हाला टायफॉइड असेल तर त्यामुळे सुद्धा रक्त येऊ शकतं, नंबर आठ जास्त शिंका असतील तर त्यामुळे सुद्धा नाकातून रक्त येऊ शकतं. आता नाकातून रक्त येत असेल तर नेमका त्यावर उपाय काय? तर नंबर वन, उन्हात जर नाकातून रक्त येत असेल तर खूप घाबरण्याची गरज नाहीये. जर तुम्हाला कामानिमित्त जास्त बाहेर जावं लागत असेल किंवा उन्हात राहावं लागत असेल तर काही उपाय तुम्हाला माहीत असले पाहिजेत. याने लगेचच नाकातून येणारं रक्त बंद होऊ शकतं. नाकातून रक्त येऊ लागलं तर त्या व्यक्तीला लगेच खाली जमिनीवर झोपवा, जेणेकरून नाकातून येणारा रक्तप्रवाह थोडासा बंद होईल. चक्कर येणं, घाबरल्यासारखं वाटणं, भीती यासारख्या समस्या दूर व्हायला सुद्धा मदत होते. एसेन्शियल ऑइलनेही तुम्ही ही समस्या दूर करू शकता. यासाठी तुम्ही लेव्हेंडर ऑइलचे काही थेंब एक कप पाण्यात टाका, पाण्यात पेपर टॉवेल भिजवून बाहेर काढा आणि त्याचं पाणी पिळून घ्या. हा पेपर तुम्ही नाकावर ठेवा. तुम्ही या पाण्याचे काही थेंबही नाकात टाकू शकता, यामुळे तुम्हाला फायदा दिसून येईल. व्हिटॅमिन ई ची कॅप्सूल तुमच्या चेहऱ्याचं आणि केसांचं सौंदर्य वाढवते. या कॅप्सूलमधील ऑइल जर नाकावर कापसाच्या मदतीने तुम्ही लावलं आणि थोड्या वेळासाठी व्यक्तीला बेडवर झोपवलं तर त्यावेळेस सुद्धा नाकातून येणारं रक्त थांबू शकतं, कारण यावेळेस नाक ड्राय वाटेल आणि तेलाचा वापर तुम्ही जास्त कराल. यामुळे त्वचेवर ओलावा सुद्धा निर्माण होईल आणि नाकातून येणारं रक्त बंद होईल. So that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.